nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यातील केस गळतीच्या रुग्णांची संख्या आता 200 वर पोहोचली. मात्र अद्याप 20 दिवसांपेक्षा जास्त कालावधी उलटला तरीही ग्रामस्थांची केस गळती कशामुळे होतीये याचा शोध लागेना. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण कायमच आहे. तर केस गळती कशामुळे होतीये याचा शोध घेण्यासाठी स्थानिक आरोग्य विभाग, आयुष मंत्रालयाची टीम, ICMRचे पथक अतोनात प्रयत्न करत असून शेगाव तालुक्यातील गावात हे आयुष मंत्रालय पथक आणि ICMR पथक ठाण मांडून आहे. दोन्ही पथकाकडून विविध प्रकारचे नमुने गोळा करण्याचं काम चालू आहे. या नमुन्यांचा अहवाल आल्यावरच या केस गळतीचे निदान होणार आहे. मात्र केस गळतीचे रुग्ण वाढतच आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.